बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. आता सकाळीच पहिला टप्पा सुरू झालेला आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे, कारण की राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींसाठी तीन दिवस अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, कारण की आता तीन दिवसांमध्ये थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती बाराव्या हप्त्याचे वितरण हे करण्यामध्ये येणार आहे. त्यानुसार राज्य सरकारने आता तीन याद्या देखील या ठिकाणी जाहीर केल्या असून आता पहिल्या यादीमध्ये जे जिल्हे आहेत अशा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्यास सुरू होत आहे. म्हणजेच की आता पहिला टप्पा सुरू होत आहे. साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो वाटप करण्यामध्ये येणार आहे. काही लाडक्या बहिणींना जून महिन्याचा बारावा हप्ता एकूण तीन हजार रुपयांचा, तर काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता. अशा प्रकारे आता जून महिन्याचा बारावा हप्ता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. सोबतच आता पहिल्या टप्प्यासाठी एकोणीस जिल्हे आणि पाच बँकांची यादी देखील या ठिकाणी सरकारने जाहीर केली असून आता सर्वात आधी जून महिन्याचा बारावा हप्ता एकोणीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आणि पाच बँकेमध्ये आता जमा करण्यामध्ये येणार आहे. राज्य सरकारचा अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींसाठी तीन दिवस अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. सोबतच आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि अर्जंट सूचना देखील जाहीर केली असून आता लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा बारावा हप्ता लगेच मिळवण्यासाठी आता तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे या ठिकाणी करावे लागणार आहेत. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्ही घर बसल्या देखील हे दोन महत्त्वाचे कामे करू शकता आणि हे दोन महत्त्वाचे कामे केले की लगेच तुमच्या थेट बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता हा जमा होणार आहे. जर तुम्ही हे दोन महत्त्वाचे कामे जर नाही केले तर तुम्हाला हप्ता मिळण्यास उशीर देखील होऊ शकतो किंवा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. त्यामुळे तुम्हाला जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासाठी आता हे दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत. आता कोणते दोन महत्त्वाचे कामे केले की जून महिन्याचा बारावा हप्ता मिळणार आहे, त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या एकोणीस जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या पाच बँकेमध्ये जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची रक्कम आता जमा होत आहे आणि आता जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो नेमका आता तुमच्या जिल्ह्यामध्ये किती वाजता आणि केव्हा जमा होणार आहे, म्हणजेच की एक्झॅक्ट किती तारीख आहे, किती वेळ आहे, सविस्तर काही अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता फक्त एकच विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की तुमचा आता खूप मोठा फायदा होणार आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड जर असेल तर आता तुमच्या थेट बँक खात्यावरती फक्त एकच नाही, म्हणजेच की फक्त जून महिन्याचाच बारा हप्ता नाही तर तुमच्या थेट बँक खात्यावरती आता दोन ते तीन योजनांचे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला.
तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकतात, आता लाडक्या बहिणींसाठी तीन दिवस अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत, कारण की आता तीन दिवसांमध्ये थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. आता काही लाडक्या बहिणींना जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो एकूण तीन हजार रुपयांचा मिळणार आहे, तर काही लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपयांचा राज्य सरकार देणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता एकूण तीन हजार रुपयांचा जमा होणार आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त एक हजार पाचशे रुपयांचा जमा होणार आहे ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासाठी राज्य सरकारने या ठिकाणी पूर्ण तयारी केली आहे. म्हणजेच की मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी राज्य सरकारने दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता आणि त्याच प्रकारे आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासाठी थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती साधारणतः तीन हजार कोटी रुपयांची कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की साधारणतः तीन हजार कोटी रुपये आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो मिळण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झाला असून साधारणतः तीन टप्प्यांमध्ये जून महिन्याचा बारा हा हप्ता जो आहे तो वाटप करण्यामध्ये येणार आहे. त्यानुसार आता पहिल्या टप्प्यासाठी राज्य सरकारने एकोणीस जिल्हे आणि पाच बँकांची यादी जाहीर केली आहे. म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये आता एकोणीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा हप्ता वर्ग करण्यामध्ये येणार आहे. आता हे एकोणीस जिल्हे कोणते आहेत, सविस्तर जिल्ह्यांची आणि बँकांची देखील यादी आपण पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला, कारण की आता राज्य सरकारने अजून दोन महत्त्वाच्या घोषणा या ठिकाणी केल्या आहेत. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुमच्या थेट बँक खात्यावरती आता दोन ते तीन योजनांचे पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच की आता तुमच्या थेट बँक खात्यावरती मोठी रक्कम ही आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता फक्त स्क्रीनवरती पाहत चला. आता तुमच्यासाठी तीन दिवस अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, कारण की आता जून महिन्याचा बारा हप्ता जमा होण्यास खूप काही उशीर लागणार नाही. त्यासाठी आता तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्यायचे आहेत, कारण की तुमच्या पाशी आता म्हणजेच की तुमच्याजवळ फक्त दोन ते तीन दिवस शिल्लक असल्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर लवकर म्हणजेच की तात्काळ दोन महत्त्वाचे कामे करायचे आहेत. आणि हे दोन महत्त्वाचे कामे जर केली तरच तुमच्या थेट बँक खात्यावरती जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो जमा होणार आहे. अन्यथा हप्ता मिळण्यास तुम्हाला उशीर देखील होऊ शकतो किंवा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता कोणते दोन महत्त्वाचे कामे केली तरच जून महिन्याचा बारावा हप्ता मिळणार आहे, ते आपण आता सविस्तर पाहूयात. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता लाडकी बहीण योजनेला एक वर्ष या ठिकाणी पूर्ण होत आहे, म्हणजेच की अकरा हप्ते आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाले असून आता बारावा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेला आता एक वर्ष या ठिकाणी पूर्ण होत आहे. आणि यामध्येच आता राज्य सरकारने अर्जंट महत्त्वाची सूचना जाहीर केली असून आता इथून पुढच्या हप्त्यांच्या लाभासाठी म्हणजेच की जून महिन्याचा बारावा हप्ता असेल किंवा इथून पुढच्या लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांच्या लाभासाठी आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला सर्वात आधी ई के वाय सी करायची आहे. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता ही ई के वाय सी कुठे करावी, तर तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलद्वारे देखील या ठिकाणी ई के वाय सी करू शकता. अन्यथा तुम्ही आधार सेंटरवरती जाऊन किंवा ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन तुम्ही फक्त पाच मिनिटांमध्ये ई के वाय सी करू शकता. कारण की आता राज्य सरकारने ई के वाय सी करणे या ठिकाणी अनिवार्य केले असल्यामुळे तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या लाभासाठी ई के वाय सी करावी लागणार आहे. तुमच्यापाशी फक्त म्हणजेच की तुमच्याजवळ फक्त दोन ते तीन दिवस शिल्लक आहेत. या दोन ते तीन दिवसांमध्ये तात्काळ तुम्ही ई के वाय सी करू शकता. आता दुसरं महत्त्वाचं जे काम आहे म्हणजेच की आता जून महिन्याचा जो बारा हप्ता आहे तो वाटप करण्यासाठी आता या ठिकाणी पूर्ण तयारी राज्य सरकारने केली आहे. फक्त आता डीबीटीची प्रक्रिया सुरू झाली की थेट तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. म्हणजेच की साधारणतः आता दोन ते तीन दिवसांमध्ये हप्ता जमा होणार आहे. मात्र त्यासाठी अजून तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, कारण की आता जून महिन्याचा बारा हप्ता मिळण्यास तुम्हाला काही उशीर लागणार नाही. मात्र आता यामधून म्हणजेच की हप्त्यापासून अनेक लाडक्या बहिणी वंचित राहण्याची शक्यता आहे. याचं मुख्य कारण म्हणजे आता बऱ्याच लाडक्या बहिणींचं जे आधार कार्ड आहे ते आता त्यांच्या बँक खात्याशी लिंक नाही. म्हणजेच की जो जून महिन्याचा बारा हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे तुम्हाला आता काय करायचं आहे, तर तुमचं जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. जर लिंक असेल तर तर तुम्हाला कसलेच काळजी करण्याची गरज नाही. जर लिंक नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. आता हे कुठे करायचं, तर तुम्ही आधार सेंटर आधार सेंटर किंवा बँकेमध्ये जाऊन तुम्ही हे काम करू शकता. म्हणजेच की तुमचं आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करू शकता. जर हे महत्त्वाचं काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. आता जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे यासाठी साधारणतः तीन हजार कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केला असून आता राज्यातील दोन कोटी पन्नास लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच की जून महिन्याचा बारावा हप्ता राज्यातील दोन कोटी पन्नास लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारने या ठिकाणी पूर्ण तयारी केली असून आता फक्त डीबीटीची प्रक्रिया सुरू होण्याचे बाकी आहे. दोन ते तीन टप्प्यांमध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता हा जमा होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये एकोणीस जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा होणार आहे. सोबतच आता सर्वात आधी पाच बँकेमध्ये रक्कम जमा होणार आहे. यामध्ये पहिली महत्त्वाची बँक म्हणजे एस बी आय बँक असेल, म्हणजेच की स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये आता सर्वात आधी जून महिन्याचा बारावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर दुसरी bank I C I C I असेल, त्यानंतर तिसरी bank H D F C bank असेल, त्यानंतर चौथी बँक I D B I असेल आणि या ठिकाणी पाचवी जर बँक पाहायला गेलं तर ॲक्सिस बँक असेल आणि त्यानंतर पोस्ट बँक असेल आणि त्यानंतर ग्रा ग्रामीण किंवा सहकारी बँकेमध्ये त्यानंतर जमा होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये फक्त पाच बँकेमध्ये सर्वात आधी जून महिन्याचा बारावा हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर आता जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो काही लाडक्या बहिणींना एकूण तीन हजार रुपये तर काही लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपयांचा मिळणार आहे. यामध्ये आता ज्या लाडक्या बहिणींना काही कारणास्तव किंवा तांत्रिक अडचणीमुळे मे महिन्याचा अकरावा हप्ता मिळाला नव्हता अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता तीन हजार रुपयांचा जमा होणार आहे. तर ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा अकरावा हप्ता मिळाला होता अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जो जून महिन्याचा बारावा हप्ता आहे तो एकूण एक हजार पाचशे रुपयांचा जमा होणार आहे. अशा प्रकारे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही वर्ग करण्यामध्ये येणार आहे. सोबतच दोन महत्त्वाचे कामे करून घ्या. पहिलं म्हणजे ई के वाय सी आणि दुसरं म्हणजे तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. आता महत्त्वाची बातमी म्हणजे जो जून महिन्याचा बारा हप्ता आहे तो एक्झॅक्ट किती वाजता केव्हा जमा होणार आहे. तर आता फक्त लक्षपूर्वक ऐकत चला, कारण की आता तुमच्यापाशी म्हणजेच की तुमच्या जवळ दोन ते तीन दिवस शिल्लक असल्यामुळे तुम्हाला काही प्रतीक्षा करण्याची गरज नाही. तुमची प्रतीक्षा या ठिकाणी आता संपलेली आहे. राज्य सरकारने बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याच्या वितरणासाठी राज्य सरकारने या ठिकाणी तरतूद देखील केली असल्यामुळे तुम्हाला हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आलेल्या माहितीनुसार आता साधारणतः तुमच्या थेट बँक खात्यावरती पंचवीस तारखेनंतर आता जून महिन्याचा बारा हप्ता जमा होणार आहे. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस अशा प्रकारे साधारणतः दोन ते तीन दिवसांमध्ये सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही वर्ग करण्यामध्ये येणार असल्यामुळे तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. आता जून महिना देखील संपत आला असल्यामुळे या जून महिन्याच्या अखेरीस तुमच्या थेट बँक खात्यावरती बारावा हप्ता हा वर्ग करण्यामध्ये येणार आहे. तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. सोबतच लाडक्या बहिणींची एक अत्यंत महत्त्वाची आता राज्य सरकारकडे मागणी आहे, म्हणजेच की जो हप्ता आहे म्हणजेच की प्रत्येक हप्ता प्रत्येक महिन्यालाच देण्यामध्ये यावा, म्हणजेच की जूनचा हप्ता जूनमध्येच देण्यामध्ये यावा, जुलैचा हप्ता जुलैमध्येच देण्यामध्ये यावा आणि ऑगस्टचा हप्ता ऑगस्टमध्येच देण्यामध्ये यावा. अशा प्रकारे आता लाडक्या बहिणींची मागणी पाहायला मिळत आहे. सोबतच आता राज्य सरकारने एक तारीख जाहीर करावी, म्हणजेच की प्रत्येक महिन्याच्या एका फिक्स तारखेला लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करावी अशी देखील लाडक्या बहिणींची मागणी पाहायला मिळत आहे. सोबतच लाडक्या बहिणींना आता पैशांची गरज असल्यामुळे सध्या आता जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे आणि जुलै महिन्याचा तेरावा हप्ता अशा प्रकारे एकूण तीन हजार रुपयांची रक्कम देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकत्र जमा करावी अशी देखील मागणी या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. मात्र या संदर्भामध्ये अधिकृत अशी माहिती समोर आली नाही. मात्र सध्या समोर आलेल्या माहितीनुसार साधारणतः पंचवीस तारखेनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारा हप्ता हा जमा होणार आहे आणि बारा हप्ता जमा झाला की तुम्हाला एस एम एस किंवा एक मॅसेज येणार येणार आहे. त्यामध्ये क्रेडिट your मनी अशा प्रकारचा तुम्हाला मॅसेज येणार आहे आणि त्यामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा जो बारा हप्ता आहे तो जमा झालेला असेल. अशा प्रकारे तुम्ही हप्ता जमा झाल्यानंतर तुमच्या बँक खात्यावरून पैसे देखील काढू शकता. म्हणजेच की साधारणतः पंचवीस तारखेनंतर तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा होईल. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ता चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.